मित्रांनो, आजच्या किन्ही मैदानामध्ये फायनल साठी पात्र झालेली गाडी आहे. मुरुमकरांचा सुंदर बैल ठेवलाय कसा पहिल्यापासूनच मालकानं, म्हणजे बैलाकडं बैलाची चाल असेल किंवा सगळ्या गोष्टी जबाबदारपणे लहानपणापासून नाव कमवत आलाय. शेठ, आज एवढ्या मोठ्या महाराष्ट्र केसरी मैदानात फायनलला राहिलाय, काय आनंद आहे?
आनंद खूप आहे. जेव्हा जेव्हा मोठे मैदान आणि जेव्हा ज्यावेळेस मालकात असते तेव्हा ज्यावेळेस राखण्याची वेळ येईल त्यावेळेस 100% असं म्हणजे कुठं आम्ही उपकार करून ठेवलं होतं त्याचा आता हे आमचा उपकार भेटतोय आता.
खेळतोय कोरेगाव सारखी मोठी मोठी मैदान.
सगळ्या मोठ्या मोठ्या मैदानात 100% राहिलाय.
आज कोण होतं सुंदर बरोबर?
आज लोणंदचा बावऱ्या होता.
हा, लोणंदचा भाव.
हो.
आणि सेमी फायनलला किती सेमी मध्ये होती गाडी आपली?
3 नंबर सीमी होती होती टॉपचा सीमी होता. आपल्या 4 नंबर तास होता.
4 नंबर तास होता. नक्कीच, आणि आता फायनल साठी पण शुभेच्छा.
धन्यवाद.
आता बरेच दिवस पाठीमागे थोडा थांबला.
हा, थोडा थोडा होता, पण आता चालेल चालू नाही काय. जिथं जिथं माती तिथं सुंदर 100% फायनलला राहणार का राहणार.
आता continue. ताकद असल्यामुळे मातीच्या मैदानाला एक नंबर.
हो, माती तर बादशाच आहे.
मित्रांनो बघा, मालकाचा तर आनंद आहे. बैल बघू शकताय तुम्ही, बैल ठेवलाय, बैलाचं रूप बघू शकताय. एखादा जिमचा पैलवान असेल त्या पद्धतीने बैलाला ठेवलाय. व्यायाम असेल, शरीर असेल, एवढं आपण बोलणं सुद्धा चांगलं नाही, एखाद्या बैलाला नजर लागू शकते असा बैल आहे. आणि खऱ्या अर्थानं सुंदर आज या मैदानात फायनल साठी पात्र झालाय आणि तुम्हाला महाराष्ट्र केसरीच्या पुढं फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद. असंच आमच्यावर सुद्धा प्रेम तुमचं राहू द्या.
नाही नाही, प्रेम आहे प्रेम. आता सुंदर आणि सुंदर बरोबर हा बैल फायनल साठी राहिलेला आहे. एकदम जबरदस्त असा पळाला आणि आजच्या या किन्हीच्या मैदानात फायनल साठी पात्र झाला.